थायरॉइडच्या पेशंटसाठी किंवा रुग्णांसाठी उपवास किंवा Fasting सुरक्षित आहे का?
हं, हं. हं. थायरॉइडच्या पेशंट्ससाठी उपवास किंवा Fasting म्हणतो आहोत, तर त्याला अ, डायरेक्टली आपण कुठल्याही पद्धतीच्या twelve hour fasting, sixteen hours fasting किंवा इंटरमिटंट फास्टिंग इथं जंप करून चालणारं नसतं.
हं. हं, हं.
पण कुठल्याही पद्धतीच्या लाईफस्टाईल डिसऑर्डरमध्ये तुम्ही असाल, particularly diabetes, hypertension, obesity, P C O D यासारख्या डिसऑर्डरमध्ये सुद्धा फास्टिंग खूप अ, अमृतासारखं काम करतंय म्हणायला हरकत नाहीये.
हं. बरोबर. बरं.
इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय हेही समजून घेणं गरजेचं आहे पहिल्यांदा. कारण अ, सोळा तासच का हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हं.
फार महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की उपास आपल्याला आपल्या शरीराला हीलिंग करण्यासाठी करायचा आहे.
अगदी, अगदी महत्वाचं आहे.
मग तुम्ही तो डाएट थ्रू करताय की धार्मिक विधीसाठी करता आहात.
हं.
त्यामुळं फक्त अ, ब्लाइंडली करू नका की इतर कोणीतरी करतंय किंवा ह्याला ह्या व्यक्तीला फायदा झाला म्हणून मी उद्यापासून लगेच अ, चोवीस तास, सोळा तास जे काही फास्टिंग सुरू करते, ते चुकीचं आहे.
हं.
त्यावेळेला ॲसिडिटी वाढणं, ब्लोटिंग होणं, डोकं दुखणं या गोष्टींचा त्रास होऊ शकतो.
ओके. ओके. होऊ शकतो.
योग्य पद्धतीने तुम्ही अ, डाएटमधला बदल केला, रिप्लेसमेंट डाएटवरती स्टेप बाय स्टेप गेला, तुमचं अ, मेटाबॉलिझम सुधारायला सुरुवात झाली आणि त्यावेळेला तुम्ही जेव्हा हे करता त्यावेळेला तुम्हाला अमृतासारखं हे फास्टिंग काम करतं, पर्टिक्युलरली थायरॉईडच्या पेशंट्समध्ये सुद्धा.
स्टेप बाय स्टेप केलं. हं. हं. ओके.